नमस्कार मित्रांनो, आज आपण मौजे चोराडे, तालुका खटाव या ठिकाणी आलेलो आहोत. आज या ठिकाणी म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त सालाबाद प्रमाणे म्हसोबा केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतींचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज या मैदानामध्ये कोणकोणते आदत आणि त्यांच्यावर पळणारे ओपन असे पैरे आलेले आहेत याची आपण माहिती घेणार आहोत. रात्री या ठिकाणी भरपूर पाऊस झालेला आहे आणि मैदान चालू व्हायला थोडासा उशीर आहे. आयोजक पूर्ण तयारी करतायत त्याची. तर चला तर मग आपण बघूया की कोणकोणते बैल या मैदानासाठी उपस्थित आहेत. मित्रांनो, गिरवीकरांचा व्हाईट गोल्ड बाजीराव या एक आदत एक बैल या मैदानासाठी इथं आलेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
बोला. नमस्कार. रोहित रवींद्र मुरली, मोठा कांदा पनवेल.
गाव कोणतं? बर, आज कोणकोणते घेऊन आलाय?
आज भद्रा आणि बवाल आणले.
बर, भद्राचा पैरा कोणा बरोबर आहे?
राजा बरोबर आहे.
राजा. आणि गट नंबर किती त्याचा?
30 नंबर.
भद्राचाही किती मैदान आहे?
पहिलाच मैदान आहे.
पहिल्याच मैदानात आहे. काय वाटतंय?
काय आता बघू, आता काय आहे, होईल ते नशिबाचं केलेत.
बर, आणि याचा पैरा कोणा बरोबर आहे?
याचा हा? तुषार पैलवान मास्तरचा वजीर आहे.
वजीर आहे का त्यांच्याबरोबर?
हा हा.
तो हा कोणत्या गटात पळतोय?
हा 12 नंबरच्या गटात आहे.
12व्या गटात आहे का? दादा शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
हा, शुभम बुदावले, कलेढोण,
गाव कोणतं? कलेडोनचं का? नाव काय आदतचं?
जिंग्या,
जिंग्या. आज पैरा कोणाबर केलाय?
जुगदर काकांचा माऊली,
माऊली का? बर, कोणत्या गटात गाडी पळणार आहे?
सहाव्या गटात.
हे किती मैदान आहे ह्याचं?
तिथं चौथं.
चौथं. ह्याच्या अगोदर निकाल काय राहिले?
ह्याच्या अगोदर एकदा गट काढलाय आणि आज चांगला पार केलाय.
हा, बर, काय वाटतंय अपेक्षा? माऊली बरोबर कसा पळेल?
आज वाटतंय गट फायनल तर राहील.
फायनल पर्यंत राहील. बर, ह्याच्या अगोदर माऊली आणि ह्याचा पैरा कधी पळवलाय का? ही पहिलीच वेळ आहे?
नाही, आज पहिल्यांदाच केलाय.
कसं काय काय नियोजन केलं पैऱ्याचं माऊली बरोबर?
आज केलं नियोजन मालकान त्याच्या.
बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. आकाश थोरात.
गाव कोणतं?
बहे.
बये. ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. आज सर्जाचा पैरा कोणाबर केलाय?
सर्जा पायरा अमरापूरच्या हरण्यासोबत.
हरण्यासोबत आहे काय?
हो.
ह्याच्या अगोदर कधी ही जोडी पळली का?
नाही, फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम.
ही पहिलीच वेळ आहे. ह्याचं केवळ कितवं मैदान आहे हे?
हे याचं आमच्याकडून आल्यापासून ऍक्च्युली हा बैल गोरक्षेट मांगडे, मांगडेवाडी पुणे यांचा आहे.
बर
आपल्याकडे बैल सांभाळायला असतो.
बर बर बर,
हा, याचं हे आपल्याकडे एक 11वं मैदान आहे.
11वं मैदान आहे काय? आणि आज कोणत्या गटाला आहे गाडी?
आज 22व्या गटात आहे.
22व्या गटात आहे का?
हो.
बर, काय वाटतंय तुम्हाला आज जो पैरा झालाय हरण्याबरोबर?
चांगला आहे पायरा, गाडी पळेल चांगली.
चांगले.
चांगली.
हा कोणत्या खांद्याने पळतोय?
हा डावीने पळतो. हो, आत बाहेर खांदी डावीने आत बाहेर पळतो.
डावीनं पळतोय का? बर बर बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. संकेत होळकर, पुसेसावळी.
गाव कोणतं? याचं नाव काय आहे?
मटका.
किती महिन्याचं आहे हे?
ते आहे की तरी पण एक दीड दोन दीड दीड दोन वर्षाच असेल.
2 वर्षाचं आहे का? बर, आणि ह्याचा आज पैरा कोणाबर आहे?
आज पायरा आपला ह्यो काय तुझं नाव? चेटनं पायरा गेलाय.
बर, कोणत्या गटाला आहे गाडी?
चौथ्या.
ह्याच्या अगोदर मटकाचे काय काय निकाल आहेत?
भरपूर निघालेत. 5 गुलाल.
5 गुलाल घेतलेत काय? आज काय अपेक्षा ठेवली?
आज बघू आता,
बर, आणि मटका कोणत्या खांदीने पळतोय?
डावी.
डावी नाही का? डावीने एकदम फिट पळतोय.
Fit fit.
बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मुळशी.
आदतचं नाव काय?
रामा.
रामा. किती महिन्याचा आहे रामा?
18 महिन्याचा असेल.
18 महिन्याचा आहे का?
हो.
कितवं मैदान आहे त्याचं हे?
आहे की तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान.
हो.
अगोदर काय काय निकाल दिलेत?
आधी आता 18 तारखेला येरावळ्या चारण्यासोबत पळाला, 25 मध्ये गटपास होता.
हा, गटपास झालेला ना.
हो.
आज कुणाबरोबर पायरा केलाय?
आज रायफल आहे नेवरीवाल्यांची.
नेवरीवाल्यांचा रायफल आहे, रायफल.
हो हो.
बर, कोणत्या गटाला आहे गाडी?
26 नंबर गटात आहे.
26.
हो.
कोणत्या खांदीनं पळतोय?
उजवा खान.
उजवा खांदा आहे का?
हा,
काय वाटतंय आज काय अपेक्षा ठेवली?
त्या फायनलला राहावा, काय अपेक्षा असते दुसरी.
बर बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव काय?
सुधीर बिळासकर, बेलदारवाडी.
गाव कोणतं? बैलाचं नाव काय?
माळ्या.
मळ्या का?
हो.
आज मळ्याचा पायरा कोणाबर केलाय?
गंगोतीचा मान्याबाई.
मनेबाई.
हो.
आणि कोणत्या गटाला आहे गाडी?
गाडी किती नंबर गट आहे आपला? 11 नंबर मध्ये आहे का 39 नंबर मध्ये?
दोन चिट्ट्या आहेत म्हणजे.
दोन चिट्टे आहेत.
बर बर बर. आणि मळ्याचा अगोदरचे निकाल काय काय राहिलेत आपल्या?
अगोदरच पेडगावला राहिलाय, पश्चिम महाराष्ट्र केसरीला राहिला होता.
हा, कोणत्या खांदीनं पळतोय?
दोन्ही साईड, दोन्ही साईड.
दोन्ही साईडनं पळतोय एकदम. काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
पेक्षा काय आता राहिली पाहिजे गाडी गुलाला, एवढंच.
गुलालात राहिली पाहिजे. बर, आणि रोज तुम्ही आता मळ्याला घरी दावणीला बघताय, मैदानात आल्यावर कसं असतं आणि दावणीला कसं आहे त्याचं वागणं?
हो. नाही, त्याचा स्वभाव शांतच आहे दावणीत, पण आज जरा लागलाय मस्ती करायला, नाहीतर मस्ती नाही करत कधी.
हा,
घरात पण शांत असते, इथं पण मैदानात आल्यावर पण शांत.
बर बर, चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. प्रथमेश.
गाव कोणतं?
वाटेगाव.
ह्याला कधी ह्याचं नाव काय?
बादल.
बादल. बादलचा आज पायरा कोणाबर केलाय?
पायरा आज शिवाजीनगरचा आहे.
शिवाजीनगरचा आहे का?
हो.
आणि कोणत्या गटाला आहे गाडी?
गाडी 13व्यात आहे एकला.
बर, बादलकडून आज काय अपेक्षा ठेवली?
बादल काय राहायला पाहिजे.
गुलालात राहायला पाहिजे.
हो.
वैशिष्ट्य काय जाणवतं तुम्हाला बादलचं?
वैशिष्ट्य शहाणा बैल आहे.
बर, कोणत्या खांदीनं पळतोय?
दुई खांदी बाहेरनं कुठनं पण येईल.
दोही खांदी म्हणजे चारी खांदी आपण म्हणू शकतो, आतनं बाहेरनं सगळीकडून पळतोय.
चारी खांदी कुठनं पण येईल. हो.
बरं, आता तुम्ही बादलला रोज घरी बघताय, तर रोजचं त्याचं वागणं आणि मैदानात आल्यानंतर तो कसा असतोय?
हो. मैदानात जरा तापट वाटतो.
मैदानात तापड वागतोय.
हो.
आज ड्रायव्हर कोण बसवणार आहे गाडीला?
ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर शिरसोस.
शिरस्वस्तीचं दिलीप ड्रायव्हर का?
हो.
बरं चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. किरण मध्ये.
गाव कोणतं?
बेरडमाची.
गरडमाची का? बरं, ह्याचं नाव काय?
राजा.
आणि हा दुसरा पण तुमचाच दिसतोय, त्याचं नाव?
हो. शंभू.
शंभू. आज राजाचा पायरा कोणाबर आहे?
गुले पाटलांचा पक्ष.
घुले पाटलांचा पक्षा. कोणत्या गटाला आहे गाडी?
गाडी आहे पक्ष शेवट.
बर, आणि राजाचा? शंभूचा?
ते नाही का भूषणगडचा.
शंभूचा भूषणगड बरोबर, म्हणजे ते तिथला बैल आहे.
ते भूषणगडचा बैल.
आणि तो कोणत्या गटाला आहे?
ते आता 11
11व्यात आहे का? बर, पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं दोन्ही बैलांना आता?
नाही आपण केलं.
बर, आणि काय अपेक्षा ठेवल्यात आज?
काय गुलालात राहावे.
गुलालात राहावे. ह्याच्या अगोदर काय काय निकाल दिलेत दोन्हींनी?
ते राहिलेलं आहे दोन चार ठिकाणी.
दोन वेळा गुलालात राहिलेला आहे.
दोन चार ठिकाणी राहिले.
बर बर बर. आणि हे शंभूचं कितवं मैदान आहे?
तिथं पण दोन चार दुसरं तिसरं माहिती नाही. ते पण राहिला एक दोन वेळा.
बर बर. गुलालात राहिलेले आहेत. पण चांगलं आहे गुलाल तुमच्या, म्हणजे दावणीला नवीन नाही आता.
राहिला. लांब नाही.
दोन्ही बैल तुम्हाला दावणीला कशी वाटतात आणि मैदानात आल्यावर काय वेगळं पण जाणवतं?
नाही, दावणीला शांत असतील, मैदानात वाद आलेला.
मैदानात तापट आहेत. वैशिष्ट्य काय आहे दोन्हीचं? काय वैशिष्ट्य आहे की
नाही काय, शांतच आहे.
शांत नाही, पण पळताना तुम्हाला काय वाटतं?
पळताना चांगला पळ.
चांगले पळतात. आणि हे असं जर आपण विचारलं की बाबा तुमच्या बैलाला तळ जास्त आहे का तोंडाला स्पीड जास्त आहे काय?
हा, नाही, कडवरून ते तेवढंच, सुट्टीपासून तेवढंच आहे.
आहे सेम तसंच पळणार.
सगळं सगळं
बर बर. आज गाडीला ड्रायव्हर कोण आहेत?
ड्रायव्हर त्यांचाच आहे.
त्यांचेच आहेत का ड्रायव्हर? बर चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
या की. नमस्कार.
आपलं नाव काय?
युवराज कदम.
गाव कोणतं?
करंडेवाडी.
करंडेवाडी का? ह्याचं नाव काय?
याचं केदार.
केदार. आणि हा दिसतोय हा?
मोन्या.
आणि घरचाच साईज आहे का आज केदार साज पळतोय?
हो ग, हो, घरचीच आहेत.
बर बर बर. केदार आणि मोन्या. मोन्याचं वय काय दिसतंय?
चौसा आहे आता.
चौसा आहे का? बर. आणि केदार?
आदत आहे.
आदत मध्ये पळतोय. ह्याच्या अगोदर हा पैरा पळवलाय तुम्ही कुठल्या मैदानात?
मैदान नाही, आम्ही फेरा काढलेला आहे.
फेरा काढलाय. काय वाटतंय मग आज अपेक्षा काय ठेवली?
गाडी अपेक्षा गाडी आज राहील असं.
पळती का चांगली पळती? फेऱ्याला तुम्हाला काय वाटलं?
गाडी गटून पण गाडीला स्पीड लागते फेऱ्याला.
स्पीड लागते?
लागतंय बरोबर.
बर चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विशाल यादव काले.
काल्याचे का?
हा,
बर. हा आदत आपलाच आहे?
आपलाच आहे.
नाव काय त्याचं?
टग्या.
टग्या.
टग्या 815.
आणि टग्याचा पैरा आज कोणा बरे?
ही बंड्याभर सोलकरांचा बंड्या.
सोलकरांचा बंडे आहे का?
बंड्या, हा बंड्या.
टग्या आणि बंडे. ह्याच्या अगोदर हा पैरा पळवलाय का पहिली वेळ?
नाही नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिली वेळ आहे.
हो.
आणि टग्याचं हे किती मैदान?
चौथं मैदान आहे.
चौथं मैदान.
हो.
अगोदरच्या तीन मैदानात काय निकाल राहिलेत?
दुसऱ्या मैदानात राहिला आहे आपल्या.
बर बर बर. आणि कोणत्या खांद्याने पळतोय हा?
डावे खांदे.
डावी खांदीने एकदम फिट आहे.
आतनं बाहेर एकदम फिट आहे.
बर बर बर. आणि आता टग्याचं वैशिष्ट्य तुम्हाला काय जाणवतं?
वैशिष्ट्य खाली सुट्टीपासून एकदम शाना, ते शेवटपर्यंत स्पीड चालवतो.
हा, स्पीड एकदम तसंच राहणार.
हो,
बर चालेल दादा, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
दीपक जाधव.
गाव कोणतं?
जाखणगाव.
बैलाचं नाव काय?
मोन्या.
मोन्या का? मोन्याचा आज पायरा कोणा बरे?
आपशिंगचा आहे.
आपशिंगेच आहे का? आणि कोणत्या गटाला गाडी?
20 मध्ये.
20 मध्ये आहे का?
हा.
काय वाटते मोन्याकडून आज काय अपेक्षा ठेवली?
होईल काहीतरी.
हा, राहील का गुलालात?
होईल. राहील.
बरं, आता रोज तुम्ही मोन्याला दावणीला बघताय, तर दावणीचं वागणं कसं असतंय आणि मैदानात आल्यावर काय जाणवतं?
हा. दावणीला लय शांत असतो, मैदानात आला की लय हे करतो.
जरा तापट आहे. चालेल दादा, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
आमचं नाव निशांत सुरेश पवार.
गाव कोणतं?
वाजर.
बैलाचं नाव काय?
साजन.
साजन. साजन आपल्याला एका शिंगासहित दिसतोय. काय झालं शिंगाला त्याला?
शिंगाला शिंबी एक नाही वरली, पलीकडे शिंबे मारताना ती गेलती रक्तात, आणि ते रक्तात गेलं पाणी जाऊन जाऊन ते सडलात.
हा, बर हा.
परत शिंगत वरनं कट केलं, बघत बघत खाली गेल्यानंतर ते पाक त्यात रक्तापर्यंत गेलं, त्यामुळे ते कट करून काढलं.
बर
पू झालता ना, नसतं जर झालं तर मग ते मेंदवात मेला असतं, त्यामुळे ते हे केलं, मग घेतलं ते.
बर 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 बर. मग आता तुम्हाला फरक जाणवतोय का शिंग काढल्यानंतर पळण्यात काय फरक आहे?
नाही नाही, तसं काय नाही जाणवत.
तसंच आहे का? बरेच जण म्हणतात शिंग कापल्यानंतर जरा स्पीडला काय कमी जास्त होतं बैल, तसं काय नाही ना?
हा, तसं नाही नाही नाही, तसं काय नाही, तसं काय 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 अडचण नाही तशी.
बर, आज ह्याचा पैरा कोणाबर केलाय?
आज कुठला आहे बाई ती? ईश्वर आहे कामतीचा. हा, ईश्वर.
कामतीचा ईश्वर आहे. कोणत्या गटाला आहे गाडी?
गाडी आहे 17 मध्ये, 5 मध्ये, 17व्या गटात आहे.
17व्या गटात आहे का? ह्याच्या अगोदर ईश्वरन हे कधी पळलेत विंग मध्ये?
पाहिली ती की इथं विंगात, विंगात पाहिलेलो आपल्या ईश्वरन ती.
बर,
आपण त्यो ह्याचा त्यो काय बरं त्यो कुठलं रे ती बाया नेवरीचा वजीर माहिती आहे तुम्हाला? इंडिशेरचा वजीर दादा, त्याला मारले काल ते परवा दिवशी आम्ही गटात, 11व्या गटात.
हो हो हो, बर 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 बर. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हा हा, thank you.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. गणेश भाई वाजर.
गणेशभाई वाजर. गाव वाजरच ना?
वाजर.
ही दोन्ही आदत दिसत आहेत, गरजेच आहेत आपली.
आदत आहे, आदत. घरची आहे.
बर, ह्याचं नाव काय?
रॉकेट.
रॉकेट. आज रॉकेटचा पैरा कोणा बरं आहे?
रॉकेटचा पायरा आज ललगुणच्या आमदारवर आहे.
आमदार बरोबर.
हो.
कोणत्या गटाला आहे गाडी?
पाचव्या गटात आहे.
5व्या गटात.
हो.
रॉकेटचं किती मैदान आहे हे?
रॉकेटचं तिसरं मैदान आहे.
तिसरं का?
हो.
बर, काय अपेक्षा ठेवली आज रॉकेट कडून?
रॉकेट कडून अपेक्षा अजून तर काही ठेवलेलं नाही.
बर,
त्याचं वय अजून लहान आहे, 14 महिन्याचा बच्चा आहे.
14च महिन्याचा आहे.
हो, 4 लाख रुपयाची खरेदी आहे आपली.
बर बर
लक्ष्मण डायव्हर शिर्डी त्यांच्याकडून घेतलेला आहे.
बर बर, त्यांच्याकडून खरेदी का? चांगलंय चांगलं.
वैभव पालवेन ते आहेत, शिर्डीत आणलेला आहे.
हा,
वासरू पळते. त्या दिवशी निमसोडला टाकाटाकीत सेमीला मार खाल्लाय दुसऱ्या सेमीत.
बर
तुमच्या कोनेगावच्या सुंदरबर होता.
बर बर बर
वासराला स्पीड वगैरे चांगला आहे आणि येणाऱ्या काळात 100% हिंद केसरीचा मान मिळवून देईल.
बर बर, चालेल दादा, हिंद केसरीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
घरी एक आहे आपला पेडगावला राहिलेला शंभू. हो.
आणि ह्याचं नाव काय?
पवन.
पवन.
हा घरचा आहे आपला.
हा घरचाच आहे, घरच्याच गायचं आहे का पैदा?
हो हो हो.
बर, आणि ह्याचं किती मैदान म्हणायचं?
हे जे 4 मैदान झाले त्यात हे चौथंच मैदान आहे. 3 मैदानात गट पास आहे.
गट पास आहे.
हो, रॉकेट सकट दोन्ही मैदानात गट पास आहे.
बर बर, आणि पवनचा आज पायरा कोणा बरं आहे?
पवनचा पायरा आज आपले मित्र आहेत आमच्या इथले पलूचे, त्यांच्या बैलावर आहे.
हा, बर बर, कोणत्या गटात आहे गाडी?
ही 54 मध्ये आहे.
54 मध्ये आहे का?
हो.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. रमेश जाधव.
आज तीन घेऊन आलाय का तुम्ही?
हा.
गरजेच आहेत तिन्ही.
हा.
ह्याचं नाव काय आहे?
रुबाब.
रुबाब. आज रुबाबचा पायरा कोणा बरं आहे?
चोराडच्या बैलावर.
बर, आणि कोणत्या गटाला आहे गाडी?
ती 35 आहे.
35 ला आहे का? आणि ह्याचं नाव?
थायमाल.
थैमान. थैमानचा पायरा?
देवी खंडीच्या बैलावर.
बर, आणि कोणत्या गटाला आहे गाडी ती?
ती 28 आहे.
आणि हा आपला सुंदर.
सुंदर.
सुंदरला पायरा कोण केलाय आज?
ती देवी खंडीच आहे.
बर बर, कोणत्या गटाला आहे ती गाडी?
आणि ती काय अजून नाही मला.
बर, ह्याच्या अगोदर ह्या दोन्हीचं कुठले कुठले मैदान झाले?
नाही झाली.
की पहिलंच मैदान आहे का? चालेल दादा, पहिल्याच मैदानासाठी तुम्हाला दोन्हीला शुभेच्छा.
नमस्कार.
आपलं नाव काय?
महेश जनार्दन मोहित, शाळगाव.
गाव कोणतं? शाळगाव का?
आज किती घेऊन आलाय तुम्ही? 2-3 दिसतायत.
तीन आहेत.
3 आहेत का? ह्याचं नाव काय आहे?
तो विराट.
विराटचा आज कोणावर पायरा आहे?
नेवरीचा बैल आहे.
नेवरीचा आहे का? कोणत्या गटाला आहे गाडी?
नवव्या गटात आहे 2 नंबर पाटीला.
बर, नवव्या गटात आहे का?
आणि 24 मध्ये नवव्या गटात आहे 5 नंबर पाटीला.
हा.
आणि 24 मध्ये 2 नंबर आहे. तर बघ कुठेतरी एका ठिकाणी.
बर बर बर. आणि ह्याचं नाव काय?
राकेट.
रॉकेट आहे का?
हा, रॉकेट.
रॉकेटचं किती मैदानात आहे?
तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान आहे का? रॉकेटला पायरा कोण?
ही आपली वासरांची गाडी आहे.
बर, हीच गाडी लावणार आहे का?
हो, ही.
बर, ह्याचं नाव काय?
त्याचं नाव आहे सिद्धा.
सिद्धा.
हा.
रॉकेट आणि सिद्धा ह्याच्या अगोदर कधी पळवलेत का? हे पहिलं मैदान?
विंगच्या मैदानाला पळवली परवा दिवशी.
पळवलेली का?
पळवली.
बर, कशी पळलेली गाडी?
चांगली पळवली गाडी.
आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज काय गट पास करावा गाडीने.
बर बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
नारायण शिंदे.
गाव कोणतं?
जाकणगाव.
आज कोणता आणलाय?
हा माणिक.
माणिक आहे का? माणिकचा पायरा कोणावर केलाय?
माणिकचा रायगावचा आहे ती बर्नर वासरा बारक.
बर, आदत आहे का बर्नर?
आदत हा.
आणि कोणत्या गटाला गाडी?
पहिल्याच गटात आहे.
पहिल्याच गटात आहे का?
2 नंबर तसा.
2 नंबर तासाला. ह्याच्या अगोदर त्या बर्नर बरोबर कधी पळालाय का माणिक?
नाही, पहिल्यांदा पहिलीच.
पहिलीच वेळ आहे. बर, माणिकचं वैशिष्ट्य काय आहे?
माणिक पोहतो चांगला, काय नाही अडचण.
बर, तुम्हाला काय वाटतंय आज बर्नर वर गाडी काय निकाल देईल?
गाडी लागल बैलावर, सगळ्या गाड्या आहेत, बैल नाही गाडी पासून देत.
बर, चालेल की दादा, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सुयश वाघमळे, आरळे.
आरळ्याचं का?
हा.
बैलाच नाव काय?
बाजी.
बाजी.
हा.
बाजीला आज कुणाबर पायरा केलाय?
बाजीला आज संभाजीनगरचा रुबाब, अर्जुनवाल्यांचा.
अर्जुनवाल्यांचा रुबाब आहे.
रुबाब.
कोणत्या गटाला गाडी?
अजून नाही पावती काढायची आपल्याला. हा.
बर बर. आणि ह्या पायरा पहिल्यांदाच झालाय का अगोदर पळली ही जोडी?
हा, अगोदर एकदा पडली ना मासुरण्यात.
मासुरण्यात काय निकाल राहिलेला?
हा. नाही, गट काढलेला सेमीला जरा टाकाटाकीत. गाडी चांगली पळते म्हणून म्हणलं परत हाणायचं.
बर बर बर. बाजीचा आजपर्यंतचे किती मैदान झाले?
बाजीचे एक 6-7 मैदान आहेत, त्यातले कोरेगाव हिंद केसरी म्हणजे चांगली चांगलीच मैदान आहेत.
बर बर बर.
हा.
दोन्ही खान कडतला आहे पण
दोन्ही खांदे कडने.
दोन्ही खांदी पळतोय,
हा.
काय अडचण,
मग काय टेन्शन नाही तुमचा, मग बैल चांगला फिट आहे एकदम.
हा.
भविष्य आहे आमचं.
आणि रोजचं नियोजन तुम्ही कसं लावता बाजीचं?
रोजचं काय नाही, घरी बाकीची बैल आहेत, रणवीर, बाजी, कारगिल. निवांत सकाळी उठायचं 6 वाजता, लोटून बिटून वैरण टाकायची, परत 1 वाजता पाणी बिणी टाकून
आणि ह्याचं फेऱ्याचं प्रॅक्टिस किंवा चालवायचं वगैरे काय?
परत व्यायाम 2-3 दिवसांनी एकदा. शक्यतो कसं आता मैदान रोजच चालू आहेत, त्यामुळे फेरे असे नाहीतच. आज ह्यो झाला की 4 दिवसांनी दुसरा बैल मैदानात, त्यामुळे हा.
बर बर बर. आणि जर तुम्हाला म्हणजे आता आज मैदान झालं तर सहसा किती दिवसानंतर परत?
8 दिवसांनी, 8 दिवसाच्या गॅपने.
8 दिवसाचा गॅप देतात. चालेल दादा, तुम्हाला या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नानासाहेब परांडे.
गाव कोणतं?
शाळगाव.
त्याचं नाव काय?
पक्ष.
पक्ष. आज पक्षाचा पायरा कुणा बरे?
हे आमचं गाव आल्याचं.
गाववाल्याचाच आहे का?
हा हा.
नाव काय त्याचं?
सुंदर.
सुंदर.
हा.
कोणत्या गटाला आहे गाडी?
5 नंबर.
5 नंबरला आहे.
हा.
बर, ह्याच्या अगोदर सुंदर आणि पक्षाची जोडी पळली का?
नाही, याच्या अगोदर नाही पाहिलं.
ही पहिलीच वेळ आहे.
हा, पहिलीच वेळ.
काय वाटतंय तुम्हाला?
नाही, गाडी चांगली पाहणार आज.
बर, चालेल.
हा.
आणि अजून हे पलीकडे 2 दिसत आहेत,
हा.
सगळी गावातलीच आहेत, सगळी मित्रांचीच आहेत.
हा. हम्म.
तर त्यांची नाव काय आहेत?
तो पलीकडला पाखरे.
पलीकडचा पाखरे आणि तो पांढरा आहे तो सुंदर.
सुंदर.
त्या दोघांचा पायरा आहे का?
हा. सुंदर ह्याच्याबरोबर, हा.
सुंदर ह्याच्यावर पाळणार आहे. आणि हा
दुसरा बैल आहे.
बर बर, कोणत्या गटाला आहेत गाड्या त्या? बर बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.